पंचवीस वर्षीय शांभवी पाठक ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन जाणाऱ्या व्हीएसआर व्हेंचर्सच्या लिअरजेट पंचेचाळीस विमानातील पायलट टीमचा भाग होती. मुंबईहून उड्डाण केल्यानंतर हे विमान लँडिंगच्या काही मिनिटं आधीच कोसळलं. या भीषण अपघातात शांभवी पाठक आणि अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला आहे. दिल्लीतील सफदरजंग एन्क्लेव्हमध्ये बुधवारी रात्रीपासूनच शोकाकुल वातावरण पाहायला मिळालं. कॅप्टन शांभवी पाठकच्या घराबाहेर शांतता आहे. ज्या आईच्या डोळ्यात मुलीच्या लग्नाचे स्वप्न होती, तीच आई आता महाराष्ट्रातील बारामती येथे झालेल्या विमान अपघातात आपल्या लेकीला गमावल्याच्या दुःखाने पूर्णपणे कोलमडून गेली आहे. शांभवीची आई एअर फोर्स बालभारती स्कूलमध्ये शिक्षिका आहेत. त्यांना स्वतःला सावरणं कठीण झालं आहे. वडील निवृत्त लष्करी पायलट असून अपघाताची बातमी मिळताच ते पुण्याला रवाना झाले. हे दाम्पत्य आपल्या मुलीच्या लग्नाची तयारी करत होते. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार कुटुंबात लग्नाविषयी बोलणीही सुरू झाली होती. शांभवीचा धाकटा भाऊ बावीस वर्षांचा आहे. शांभवी अत्यंत साधी, शांत आणि गोड स्वभावाची मुलगी होती. ब्युटी पार्लर चालवणाऱ्या शिल्पी यांनी शांभवीच्या आठवणींना उजाळा दिला. त्या म्हणाल्या, शांभवी अत्यंत साधी, शांत आणि गोड स्वभावाची मुलगी होती. दीड महिन्यांपूर्वी ती शेवटी शेवटची पार्लरमध्ये आली होती. तिची आई तिच्यासाठी स्थळ शोधण्याचा विचार करत होती. मी तर माझ्या कॅनडात राहणाऱ्या मुलासाठीही तिचा विचार केला होता. त्या कुटुंबाशी माझं भावनिक नातं होतं. गेल्या चाळीस वर्षांपासून परिसरात सुरक्षारक्षक म्हणून काम करणाऱ्या जितेंद्र यांनी सांगितलं की, शांभवी मला जेव्हा जेव्हा पाहायची तेव्हा आवर्जून नमस्कार करायची. हे संपूर्ण कुटुंब सर्वांशी सन्मानाने वागायचं आणि सामाजिक कार्यक्रमातही उत्साहाने सहभागी व्हायचं. वडिलांची गाडी धुणाऱ्या व्यक्तीने शांभवी ही एक अत्यंत संवेदनशील मुलगी होती असे सांगितले. अशा शब्दांत आपल्या भावना व्यक्त केल्या. शांभवी दोन हजार बावीसपासून व्हीएसआर व्हेंचर्समध्ये फर्स्ट ऑफिसर म्हणून कार्यरत होती. तिने एअर फोर्स बालभारती स्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यानंतर न्यूझीलंडमध्ये उड्डाणाचे प्रशिक्षण घेऊन कमर्शियल पायलट सायलन लायसन्स मिळवला होता. मुंबई विद्यापीठातून बीएससीचे शिक्षणही पूर्ण केलं होतं. तिच्याकडे फ्रोजन एटीपीएलएससह अनेक विमान प्रमाणपत्रं होती. शांभवीने स्वतःच्या मेहनतीनं यशाचं शिखर गाठलं होतं. तिच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.